नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आजचा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण सप्त्यामधला सगळ्यात मोठा व महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे काय, तर येणाऱ्या चार चार तारखेला ही म्हणजेच दोन हजार पंचवीस दिवशी गुरुवार आहे, या दिवशी येणार आहे ती दत्त जयंती. तर दत्त दे दत्त जयंती हा सप्त्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. तर दत्त जयंती आपण घरच्या घरी कशा पद्धतीने साजरी करायची आहे आणि स्वामीवर किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीवर, फोटोवर कशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. दत्त जयंतीचा उपवासाच्या दिवशी आपल्याला स्वामी आणि दत्त महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी दत्त जयंती नेमकी किती वाजता साजरी करायची आहे, तसेच गुरुचरित्रातील एक अध्याय त्या दिवशी नक्की कोणता अध्याय वाचायचा आहे, तसेच या दिवशी दत्त महाराजांची कोणती सेवा करावी, कुठले स्तोत्र मंत्र पठण करावे, त्याशिवायच आपली दत्त जयंती पूर्ण होणार नाही आणि दत्त जन्मोत्सवसुद्धा पूर्ण होणार नाही. तर हा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. बघा, आणि अठ्ठावीस नोव्हेंबरपासून ही दत्त जयंतीला सुरुवात झालेली आहे. सॉरी अठ्ठावीस नोव्हेंबरपासून दत्त जयंती सप्ताह सुरू झाला आहे. उद्यापन आपण दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजेच पाच डिसेंबर रोजी करण्याचा प्रयत्न करणार आहोत क क करणार आहोत कारण दत्त जयंतीच्या दिवशी आपण सर्वांना उपवास करायचा असतो. दत्त जयंती सप्ताह जरी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सुरू झाला असला तरीही चार डिसेंबरच्या अगोदर म्हणजे दत्त जयंतीच्या अगोदर किंवा नंतर देखील गुरुचरित्राचे पारायण तुम्ही करू शकतात. एक दिवशी, तीन दिवशी, पाच दिवशी किंवा साप्ताहिक गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे असतात, पूजा मांडणी वगैरे आपल्याला करायचे असतात. गुरुचरित्राचं पारायण कसं करावं संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर सांग चॅनलवर आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं. चला तर मग पाहून घेऊया आज दत्त जयंतीची पूजा कशी करायची. तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारणतः साडेआठच्या सुमारास आपल्याला ही पूजा करायची आहे. बघा, सकाळी लवकर उठून काय करायचं, आंघोळ करायची, स्न स्वच्छ असे कपडे परिधान करायचे, पाण्यामध्ये गोमूत्र हळद आवश्यक टाका, कारण पौर्णिमा आहे, गुरुवार आहे. बघा, तुम्हाला शक्य झालं तर या पिवळ्या दिव रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करा किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. कोणतेही स्वच्छ वस्त्र परिधान केले तरीही चालतं. महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, पाळी मासिक पाळीमध्ये वापरलेले मात्र वस्त्र आपल्याला या या दिवशी वापरायचे नाहीत, तसेच काळ्या रंगाचे देखील घालायचे नाहीत. त्यानंतर तुम्ही मेन दारात रांगोळी काढायची आहे, कारण दत्त जयंती आपण साजरी करणार आहोत. या दिवशी सप्ताह म्हणजेच वाचन सांगता तसेच होणार आहे. आणि उंबऱ्यावर हळदीचे लेपन देखील तुम्हाला करायचं करायला विसरू नका. उंबरा पूजन करायचं. हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून धी धूप दीप नैवेद्य दावून अगरबत्ती वगैरे दावून उंबरठा हा छान असं हळदीचं लेपन क करायचं आहे. उंबरठ्यावर देखील आपल्याला तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. पौर्णिमा आहे त्यामुळे या सेवा आपल्याला आवश्यक करायच्या आहेत. त्यानंतर सूर्याला अर्ध तसेच तुळशीची पूजा देखील आपल्याला करायची आहे. तुळशीला तुळशीला देखील आपल्याला तुपाचा किंवा दे तुप तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा लावायचा आहे. तुळशीच्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. अशा पद्धतीने पूजा झाल्यानंतर बघा या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे. त्यामुळे आपल्याला सकाळी गॅस ओटा स्वच्छ करून गॅसही देखील अन्नपूर्णा मातेची देखील पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. माता अन्नपूर्णेचा अन्नपूर्णेची पूजा कशी करायची याचा देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये सर्व देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे नेहमीप्रमाणे आपण. त्यानंतर बघा गुरुवार आहे त्यामुळे आपल्याला या दिवशी महालक्ष्मीची देखील पूजा मांडणी करायची आहे. तसेच आपल्याला दत्त जयंती असल्यामुळे दत्त महाराजांची स्वामींची देखील पूजा करायची आहे. चला तर मग पाहून घेऊ चला तर मग पाहूया आपण दत्त जयंती दिवशी दत्त दत्त महाराजांची पूजा कशी करावी किंवा दत्त जयंती कशी करावी. आता या दिवशी सकाळी काय करायचं आहे की उपवासाचा संकल्प करायचा आहे. उपवास आपल्याला धरायचा आहे. आता आपण सकाळी लवकर उठून वाचन आपण पूर्ण करा करून घेणार आहोत. त्यानंतर येतं ते म्हणजे काय तर दत्त जयंती साजरी करायची आहे. मग या दिवशी विशेष षोडोपचार पद्धतीने पूजा अभिषेक आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर आणि दत्त महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला करायचा असतो. आता ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण सुरू केलं असेल त्यांनी त्यांनी पूजा मांडणी केलेली असते. अशा वेळेला दत्त जयंतीच्या पूजेसाठी आपल्याला वेगळी पूजा मांडायची गरज नाही. मात्र ज्यांनी पारायण सुरू केलं नसेल अशांनी मात्र त्या ठिकाणी छोटीशी अशा पूजा आवश्यक मांडा. नसेल तर दत्त महाराजांची मूर्ती किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तरीही त्याचं पूजन केलं तरीही चालतं. अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्या त्यांना स्नान घातल्यानंतर देवघरामध्ये जस जरी आपण मूर्ती ठेवली तरी चालेल. पूजा मांडणी एकदम साधी सोपी करायची आहे. चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र ठेवावं. पूजेची जागा आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. पुरुषांनी आपल्या या कपाळाला हळद कुंकू लावायचं आहे. हळद कुंकू लावून प्रथम काय करायचं आहे तर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षदा एखादं फूल व्हायचं, धूप दीप अगरबत्ती व्हायचं. त्यानंतर आपल्याला उपवास व दत्तपूजेचा संकल्प करायचा आहे. सर्वात प्रथम बघूयात आपण जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर आपण अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे. स्वामींना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणन म्हणत या दिवशी विशिष्ट पद्धतीने मंत्र स्तोत्रपठण करून आपल्याला हा अभिषेक घालायचा आहे. सर्वप्रथम स्वामींची मूर्ती आपल्याला तामणात घ्यायची आहे. ती घेतल्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला सर्वप्रथम पाण्याने परत पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे पाच वेळेस म्हणायचं आहे. साधं पाणी टाकायचं, परत मग श्री स्वामी समर्थ म्हणून पाच वेळेस तुम्ही पंचामृताने त्यांना स्नान घालू शकतात. परत साधं पाणी पाच वेळा म्हणत श्री स्वामी समर्थ म्हणा. तुमच्याकडे वेळ असेल तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही पुरुष सूक्त किंवा पवना पवन नामसूतक किंवा सूक्त म्हणून देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. वेळ वेळ बदलला किंवा बोलणे, कारण या दिवशी आपल्याला भरपूर सेवा करायची असतात. जर तुमच्याकडे पंचामृत नसेल तर तुम्ही यथाशक्ती सरळ सरळ पाय प्यायच्या पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता आणि हे अभिषेकाचे पाणी सर्वांनी तीर्थ म्हणून आपल्या आपण आपल्या घरी प्यायचे आहे. बघा, अभिषेक केल्यानंतर स्वामींची मूर्ती जी आहे ते तुम्हाला बाहेर काढायची आहे. स्वच्छ त्यांना एका टॉवेल टॉवेल रुमालनी स्वच्छ अशी करून घ्यायची आहे. पुन्हा स्वामींच्या मूर्तीला पुसायचं आहे, त्यांना स्थापना स्थापन करायचं आहे आणि तेथे ठेवल्यानंतर आपल्याला स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. हिना अत्तर त्यांना आपल्याला कापसाच्या साह्याने किंवा फुलाने त्यांना अत्तर लावायचं आहे. डोळे वगैरे सोडून सगळीकडे तुम्ही अंगाला किंवा पूर्ण शरीराला स्वामींच्या मूर्तीला हे अत्तर लावू शकता. त्यानंतर जर तुमच्याकडे वस्त्र असेल तर तुम्ही ते स्वामींना परिधान करा. टोप असेल, मुकुट असेल तेही तुम्ही ते स्वामींना घालू शकतात. फुलं, हार वगैरे सुद्धा, चाफ्याची फुलं असतील तर स्वामींना चाफ्याची फुलं आवडतात. यावर्षी पिवळी फुलं असतील तर फुलं असेल तर तुम्ही ती सुद्धा अर्पण करू शकता. धूप, दीप, नैवेद्य, अगरबत्ती, अग्नीच्या साक्षीने आपल्याला स्वामींना अभिषेक घालायचा आहे आणि मनातील मनात नामस्मरण हे मात्र चालू ठेवायचं आहे. आता दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही काय करायचं आहे, दत्त महाराजांची मूर्तीवरती दत्त महाराजांचा जो काही मंत्र असेल तो मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुरुषसूक्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला काय करायचं आहे तर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही त्यांची स्थापना करून देखील त्यांना गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत. आता येऊया फोटोकडे. ज्यांच्याकडे फोटो आहे दत्त महाराजांचा, स्वामींचा, त्यांनी काय करायचं आहे तर फोटोजवळ स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यांना देखील अत्तर फुले अर्पण करायची आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य काय, तर या दिवशी आपल्याला माहीत आहे की दत्त जयंतीनिमित्त आपल्याला सर्वांना उपवास करायचा असतो, म्हणून या दिवशी आपण उपवासाचेच पदार्थ नैवेद्य म्हणून स्वामींना आणि दत्त महाराजांना दाखवायचा असतो. आरती लगेच आरती करायची नाही तर त्यानंतर बघा करायची. त्यानंतर बघा, चार डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला गुरुदत्त महाराजांचा जन्म साजरा करायचा आहे. दत्त जन्म कसा साजरा करावा तर दत्त जन्म साजरा करत असताना आपल्याला गुरुदेव दत्तांच्या जन्माची कथा श्रवण करायची आहे किंवा वाचायची आहे. गुरुचरित्राचे पारायण आपण करत असाल किंवा नसाल, आपण काय करायचं, दुपारी बारा ते सव्वा बाराच्या बारा वाजता साडेबारा वाजता गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायाचे वाचन सुरू करायचे आहे. ते बेचाळीस ओळीपर्यंत वाचन करायचे आहे. बेचाळीसव्या ओवीनंतर ओळीमध्ये दत्त जन्म होतो तोपर्यंत म्हणजेच बेचाळीसव्या ओळीपर्यंत वाचायचं आहे. त्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तीन वेळा म्हणायचं आहे. दत्त जन्म झाला अशा पद्धतीने गुरुदेव महाराज गुरुदेव महा महाराजांचा दत्तांचा जय जयकार केल्यानंतर उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य आरती करायची आहे. उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुन्हा नैवेद्य आरती करायची आहे. पहिली गणपती बाप्पाची आरती, नंतर देवीची आरती, दत्त महाराजांची आरती आणि नंतर स्वामींची आरती करायची आहे. मग नंतर मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे. त्यानंतर प्रसादाचं वाटप करायचे आहे. दत्त जन्माची कथा म्हणजेच गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायाचं आपण जे वाचन केलेलं असतं ते बेचाळीस ओळीपर्यंत आपण वाचलेलं आहे. त्यापुढील ओव्या वाचून तो अध्याय पूर्ण करायचा. नंतर दत्तजन्माचा पाळणा पठण करायचा. तर अशा पद्धतीने विधिवत आपण चार डिसेंबर रोजी दत्त जन्म साजरा करावा. या दिवशी काही आध्यात्मिक सेवासुद्धा आपण आवश्यक कराव्यात. आध्यात्मिक सेवासुद्धा कराव्यात. त्यामध्ये प्रामुख्याने गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचावा, अठरावा अध्याय वाचावा किंवा ऐकावा. नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसावा अध्यायाचे पठण करावं. स्वामी चरित्र एक पारायण आपल्याला जमलं तर या दिवशी आवश्यक करावं. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र एक माळ जप करावा. ओम द्राम चिरंजीवे नम या मंत्राचे एक माळ पठण करावे. दत्त बावनी किंवा कुठलाही दत्त स्तोत्र असेल तर घोर कष्टोधरण स्तोत्र किंवा वाचू शकता. त्यातील जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा तुम्ही आवश्यक कराव्या. दत्त जयंतीच्या दिवशी पूजा तशीच ठेवायची. जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलेलं नसेल, त्यासाठी पूजा मांडलेली नसेल तर आपण ही जी पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू अक्षदा वाहून विसर्जन करायचं. मात्र जर आपण गुरुचरित्राचं पारायण करत असाल किंवा आपण पारायण जर उशिरा सुरू केलं असेल तर दत्त जयंतीच्या एक दिवस अगोदर सुरू केलं असेल किंवा दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी जर सुरू केलं असेल तर आपण दत्त जयंतीच्या दिवशी संपणार नसेल तर अशा वेळेला ही पूजा आपल्याला पारायण हो होईपर्यंत आपल्याला ही तशीच ठेवायची असते. बघा, पारायणाच्या पूजेमध्ये आपण दत्त भगवान किंवा स्वामींची मूर्ती स्थान अभिषेक घालून ठेवणार आहोत. तसेच गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यानंतर आपण उद्यापन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी ही संपूर्ण पूजा असते ती गुरुचरित्र पारायणाची आपण ती हलवत असतो. त्यावेळेला आपण पूजा हलवावी आणि आपण पारायण करत नसाल तर फक्त दत्त जयंतीची पूजा मांडलेली असेल तर फक्त पाच डिसेंबर रोजी सकाळी ही पूजा हलवली तरी चालेल. पूजेवरती हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायचे, गुरुदत्त देता दत्तांचे स्मरण करायचं आणि पूजा हलवली तरी चालेल. दूध दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, अक्षदा वाहून पूजा हलवायची. तर अशा पद्धतीने विधिवत व शास्त्रोक्त पद्धतीने यावर्षी दत्त जयंती आपण आवश्यक करावी व सेवाही करावेत. असा माहितीपूर्ण आपल्याला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर काही तुमच्या मनात शंका असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.